महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत घेण्यात येत असलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. 21 फेब्रुवारी ते 17 मार्चपर्यंत या परीक्षेचं वेळापत्रक असणार आहे. मंडळानं कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या असून त्या अनुषंगानं श्रीगोंदा शहरातल्या महादजी शिंदे विद्यालय येथे देखील बोर्डानं घालून दिलेल्या नियमाप्रमाणे परीक्षा केंद्रावर उपाययोजना केली असून प्रत्येक वर्गामध्ये अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतली असल्याचे विद्यालयाचे प्राचार्य दिलीप भुजबळ यांनी सांगितले.
महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा या विद्यालयामध्ये आजपासून 21 फेब्रुवारी 2025 पासून इयत्ता दहावीची परीक्षा त्या ठिकाणी अतिशय सुरळीतपणे त्या ठिकाणी बोर्डाच्या जे मार्गदर्शक तत्वे बोर्डाने आपल्याला घालून दिलेले आहेत त्या कॉपीमुक्त, विशेषतः बोर्डाने कॉपीमुक्त परीक्षा या उपक्रमाअंतर्गत बोर्डाने वेळोवेळी जे नियम आपल्याला त्या ठिकाणी घालून दिलेले आहेत, त्याचबरोबर माननीय शिक्षणाधिकारी साहेब, बोर्डाचे विविध पदाधिकारी यांनी वेळोवेळी ज्या काही सूचना दिल्या त्या सूचनांचं अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी या केंद्रावर पालन केलं जात आहे. आज या केंद्रावर जवळपास 550 विद्यार्थी विविध विद्यालयामधून त्या ठिकाणी परीक्षार्थी म्हणून दाखल झालेले आहेत. त्यामध्ये विविध संस्थांचे, विविध शाखांचे, श्रीगोंदा आणि श्रीगोंदा पंचक्रोशीतील विविध विद्यालयातील विद्यार्थी, त्यामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी समाविष्ट आहेत. कॉपीमुक्त अभियानामध्ये त्या ठिकाणी हे करत असताना बोर्डाच्या ध्येय धोरणाप्रमाणे आपण प्रत्येक वर्गामध्ये CCTV कॅमेरे अत्याधुनिक स्वरूपाचे त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि याशिवाय वेबकास्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयाशी त्या संबंधित सुपरवायझरचा त्या ठिकाणी मोबाईल कनेक्ट होऊन त्या ठिकाणी चित्रीकरण त्या ठिकाणी होत आहे. निश्चितपणानं ही परीक्षा या केंद्रावर कॉपीमुक्त अभियानामध्ये त्या ठिकाणी सुरळीतपणे पार पडेल, यामध्ये कुठल्याही प्रकारची तीळमात्र शंका त्या ठिकाणी नाही. शिवाय विद्यार्थ्यांना अगदी सुरुवातीलाच एकत्र करून त्यांना ज्या काही बहुमोल अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना होत्या त्या सूचनांचं त्या ठिकाणी पालन करण्यास त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. याशिवाय विविध शाळांमधल्या त्या त्या मुख्याध्यापकांनी, त्या शिक्षकांनी त्यांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांनाही कोणत्याही प्रकारचा या परीक्षेचा त्यांच्यावर ताणतणाव येणार नाही अशा वातावरणामध्ये या परीक्षा आपल्याला त्या ठिकाणी पार पाडायच्या आहेत. अगदी आज पहिला दिवस असल्यामुळे विविध पालक त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचंही विद्यालयाच्या वतीने हार्दिक असं स्वागत करण्यात आलं. याशिवाय वेगवेगळे हितचिंतक, त्याचबरोबर विद्यार्थी यांनाही या केंद्रावर त्या ठिकाणी केंद्राध्यक्ष या नात्याने शुभेच्छा देऊन या परीक्षेचं त्या ठिकाणी ज्या काही कॉपीमुक्त अभियानामधल्या ज्या काही सूचना होत्या त्या सूचनांचं त्या ठिकाणी आपण पालन करण्यास त्यांना सांगितलेलं आहे. माझी खात्री आहे या 2241 म्हणजे महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा या केंद्रावर कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. विविध विद्यालयातील जे सुपरवायझर आहेत त्यांनाही त्यांची त्या ठिकाणी जी काही कर्तव्य आहेत त्या कर्तव्याची जाणीव आपण परीक्षेच्या आदल्या दिवशी बोर्डाच्या धोरणाप्रमाणे त्या ठिकाणी मिटिंग घेऊन त्यांना सांगितलेली आहे. एकंदरीत या विद्यालयातील त्या ठिकाणी या विद्यालयामध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्वच विद्यार्थी अगदी अभ्यास करून त्या परीक्षेला त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. माझी खात्री आहे निश्चितपणानं ही परीक्षा कॉपीमुक्त अभियानानुसार त्या ठिकाणी पार पडेल अशा प्रकारचा एक आशावाद या निमित्तानं मी आपल्यासमोर त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.